C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज येथील रयत शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य सागर माने यांना अलीकडेच काही कारणास्तव सेवेबाहेर करण्यात आलं. परिणामी ते गेल्यानंतर पालकांच्या मध्ये नाराजी व्यक्त होते. सदर प्राचार्यांनी कुंभोज रयत शैक्षणिक संकुलात शैक्षणिक गुणवत्ता उंचवण्यासाठी केलेल्या उल्लेखनीय कार्यामुळे व त्यांच्या विद्यार्थ्यांच्या बद्दल असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शैक्षणिक गुणवत्तेबद्दल त्यांना पुन्हा सेवेत घेण्यात यावं अशी मागणी संस्था परिसरातील गावकऱ्यांनी व पालकांनी संस्थेकडे केली आहे. गावात नुकत्याच झालेल्या पालक व ग्रामसभा बैठकीत या संदर्भात विषय झाला. यावेळी अनेक पालकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की प्राचार्यांच्या कार्यकाळात विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला असून शाळेची शैक्षणिक शिस्त आणि निकाल सुधारले होते. त्यामुळे असे विद्यार्थ्याभिमुख प्राचार्य पुन्हा शाळेत रुजू व्हावेत ही आमची सामूहिक मागणी आहे. परिणामी काही मोबाईल स्टेटसवरून ग्रामस्थांच्या मध्ये वाद निर्माण झाले होते, परंतु त्या वादावरती सर्वच कुंभोज ग्रामस्थांनी एकत्र येऊन झालेल्या विषयावरती पडदा टाकून शैक्षणिक गुणवत्ता टिकवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं मत ॲडव्होकेट शुक्राचार्य जमने, माजी सरपंच किरण नामे, तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब डोने, सुशांत कोल्हे तसेच काही सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. या मागणीस पाठिंबा देत गावातील काही पदाधिकाऱ्यांनी रयत शिक्षण संस्थेचे वरिष्ठ पदाधिकारी व प्रशासकीय मंडळ यांच्याशी लवकरच बैठक घेण्याचे जाहीर केलं. संस्थेने या मागणीचा सकारात्मक विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. विनोद शिंगे, कुंभोज.